आज जुईला ऑफिसमध्ये यायला थोडा लेट झालेला. ती पटकन तिच्या डेस्कवर गेली आणि काम सुरू केलं. मॅडम, नेत्रा मॅडमनी बोलावलं आहे. पिऊनने येऊन सांगितलं तसं ती उठून नेत्राच्या केबिनमध्ये गेली. May I come in madam? जुईने बाहेरूनच विचारलं. Come in. Netra ॲटिट्यूडमध्ये बोलली. जुई आतमध्ये आली आणि तिच्यासमोर उभी राहिली. जुई, मेहता म्हणून आपले क्लायंट आहेत. त्यांचा प्रोजेक्ट आपण हँडल करत आहोत. आज सकाळीच त्यांचा फोन आला होता. त्यांनी काही डिमांड केले आहेत, तर तू तेवढं बघून घे. नेत्रा. मॅडम, तुम्ही डायरेक्ट प्रोजेक्ट मॅनेजरसोबत त्यांचं बोलणं करून द्या, ते बेटर राहील. माझं काम फक्त प्रोजेक्ट साईन होईपर्यंत असिस्ट करणं आहे. जुई बोलली आणि नेत्राने रागात तिला पाहिलं. जे सांगितलं जातं ते कर. उगीच तुझं काम काय आहे ते मला सांगू नको. नेत्रा रागात बोलली. पण मॅडम, हे माझं डिपार्टमेंट नाहीये. जुई नेत्राला समजावत बोलली. तुला जॉब सोडून जायचं आहे का? नेत्रा आत्ता रागात लालबुंद झालेली. मॅडम, मी फक्त. जुई पुढे बोलणार तेवढ्यात नेत्राने तिच्यासमोर हात केला. तू ना हे असं भोळेपणाचा आम कामचुकारपणा करते. तुला काम करायचं नाही ते सांग ना. उगीच हे माझं काम नाही, ते माझं काम नाही असं कशाला सांगते? तुला ना मीच डोक्यावर चढवलं आहे. एक महिना फक्त झाला आहे तुला इथे येऊन आणि तू मला शिकवते? या नेत्राला शिकवते? तुला माहीत आहे का मी कोण आहे ते? काही महिन्यात बघ ही कंपनी माझी होणार आहे. अविनाशची गर्लफ्रेंड आहे मी. त्याला सांगितलं ना, तू माझ्याशी असं वागते तर तुला कंपनीतून हाकलून देईल. तुला दुसऱ्या कुठल्या कंपनीत कोणी कुत्रं पण विचारणार नाही. पण मीच मूर्ख की तुला काही बोलत नाही, अविनाशला काहीच सांगत नाही. नेत्रा तावातावात बोलत होती आणि तिचे शब्द जुईच्या मनावर घाव करत होते. कारण कामचुकारपणा तर तिने कधी केलाच नव्हता. उलट इतर लोक टाइमपास करतात तेवढा पण तिने कधीच केला नव्हता. त्यामुळे तिला वाईट वाटत होतं. ते शब्द उकळलेल्या पाण्यासारखे कानामध्ये शिरत होते आणि तिचे डोळे नकळत ओले होत होते. Sorry madam. जुईने खाली मान घातली. कितीही प्रयत्न केला तरी एक अश्रू खाली पडलाच. मला तुझं सॉरी नको आहे. जा पटकन आणि काम कर. नेत्रा दात ओठ खात तिच्याकडे बघत होती. Okay madam. जुई खाली मान घालून बोलली आणि तशीच केबिनच्या बाहेर पडली. डोळ्यांच्या ओल्या झालेल्या कडा उलट्या हाताने पुसतच ती तिच्या ड्रेसकडे थोडं फास्ट जात होती की तेवढ्यात ते कोणाच्या तरी छातीवर जाऊन आदळली. आऊच. ती कपाळ चोळत मागेच झाली आणि मान वर करून पाहिली तर समोर अविनाश तिच्याकडे रागात बघत होता. तो काही बोलणार तेवढ्यात सॉरी सॉरी सर ती कशीबशी बोलली आणि त्याचं काहीही ऐकून न घेताच पुन्हा जोरात चालत पुढे निघून गेली. त्याने मागे वळून पाहिलं तर ती त्या एरियामधून बाहेर पडलेली. हिला काय झालं? आणि तिचे डोळे? हिला रडू आलं का? पण का? इतका जोरात धडकली का ही मला? माझी छाती एवढी जोरात लागली का? का रडत असेल? अविनाश गोंधळून छातीवर हात ठेवून विचार करत होता. त्याच्या मनात का कोणास ठाऊक पण कालवाकालव झाली. अविनाशच्या आवाजाने तो भानावर आला. त्याने पुढं पाहिलं तर नेत्रा हसत त्याच्याकडे येत होती. Good morning. ती हसत त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. त्याने चेहरा निर्विकार केला. What's good in this morning? Avinash थंडपणे बोलला आणि सरळ तिला क्रॉस करून पुढे गेला. पुढे जाताच काहीतरी त्याला आठवलं आणि त्याने मागे वळून तिच्याकडे पाहिलं. नेत्राला राग आलेला, पण ती पळत त्याच्या पुढे जाऊन उभी राहिली. Netra, what happened with? अविनाशने सहज विचारत असल्याचा भाव आणत विचारलं. तरीही नेत्रा थोडं चकित झाली. कोणाला? नेत्रा, that girl. रडत होती का? अविनाश उगीच तिचं नावही माहीत नसल्याचा भाव आणत बोलला. ओहो, जुई. ती ना खूप कामचुकार आहे. आत्ताच मी तिला काही काम सांगितलं तर म्हणे की हे माझं काम नाही म्हणून थोडं ओरडले तर लागली लगेच रडायला. You know Avinash, हे असे एम्प्लॉई आपल्या कंपनीसाठी चांगले नाहीत. मी नेत्रा आणखी काही बोलणार तेवढ्यात अविनाशने हातानेच तिला स्टॉप केला. Netra, have you finished your work? अविनाशने शांतपणे विचारलं. हा अविनाश, मी दुपारी तुला पाहिजे त्या फाईल आणून देते. नेत्रा हसत बोलली. तू इथं नक्की काम करण्यासाठीच येते ना? की उगीच इकडून तिकडे फिरत असतेस? कुठलंच काम वेळेवर होत नाही. आत्ता मला त्या फाईल हव्या होत्या आणि तू दुपारी बोलते? What is this? आणि तुझी ती नवीन असिस्टंट ती तर एकदाही दिसली नाही. काय चाललंय काय आहे हां? तुझी कंपनी आहे का? स्वतःला काय समजू लागली आहेस? I am the boss and remember it. मला इथं फक्त काम करणारी लोकच हवी आहेत. पुढच्या एका तासात मला सगळ्या फाईल रेडी हव्या. Go and do it fast. Avinash रागात बोलला आणि नेत्रा डोळे विस्फारून फक्त त्याला बघत होती. I said go. आता तो ओरडून बोलला तसं ती घाबरून भानावर आली. हो हो मी जाते. नेत्रा कशीबशी बोलली आणि तिथून लगेच केबिनमध्ये निघून गेली. अविनाश इकडे अविनाश त्याच्या चेहऱ्या चेअरवर येऊन बसला आणि समोर पाहिलं. जुई कपाळ चोळत रागात त्याच्याकडे बघत होती. तू? कधी आली? तू तर तिकडे गेली होतीस ना? अविनाशने आश्चर्याने विचारलं. सर, दुखतंय. जुई पुन्हा एवढंच तोंड करून कपाळ चोळत बोलली. तो उठला आणि तिच्याजवळ गेला.
ओहो, इतकं लागलं? पण तूच धडकली, तुझं लक्ष नव्हतं. खूप दुखतंय का? तो हळुवार तिच्याजवळ येत बोलला. त्याच्या आवाजात एक प्रकारची प्रेमळ भावना होती. ती निरागसपणे त्याला बघत होती. Let me see. त्याने तिच्या कपाळाला हात लावला आणि ती गायब झाली. तो एकदम चकित झाला. त्याने हडबडून इकडेतिकडे पाहिलं. केबिनमध्ये त्याच्याव्यतिरिक्त कोणीच नव्हतं. ओ my God, मला भास झाला का? अविनाश गडबडून गेला. Avinash, what are you doing? Why are you thinking about her? Just ignore her. त्यांनी डोक्याला हात लावला आणि तसाच चेअरवर बसला. पाण्याने रडत का होती? आता तर तिची डोक्याची जखम पण भरून आलेली असेल. Shit, I'm thinking about her. अविनाशने एक दीर्घ श्वास सोडला आणि लॅपटॉपमध्ये डोकं घातलं. त्याचवेळी डोअरवर टकटक झाली. Come in. अविनाशने न बघताच आत बोलावलं. हॅलो सर, मी मनीषा. नेत्रा मॅडमनी सांगितलं असेलच ते मीटिंग. मनीषा त्याच्यासमोर उभी राहून बोलत होतीच की. फाईल ठेव आणि जा. अविनाश तिच्याकडे न बघताच रागात बोलला. तिचं मन खट्टू झालं. ती मग तिथून बाहेर पडली. इकडे जुईने डोळे पुसले. पुन्हा एकदा कामात बिझी झाली. तिने मेहताचे सगळे डिटेल्स काढले. तो एक बिल्डर होता आणि देसाई ग्रुपसोबत मिळून एक प्रोजेक्ट करत होता. जुईने मग त्याला फोन केला आणि त्याच्या डिमांड लिहून घेतल्या. तिला त्यातलं फारसं कळलं नाही, पण तो जे काही बोलला तिने तसंच सगळं लिहून घेतलं आणि पुन्हा नेत्राकडे आली. आज पहिल्यांदा फारच कामात वाटत होती. तिला थोडं आश्चर्य वाटलं. या मेहता ग्रुपच्या डिमांड. जुईने एक फाईल नेत्राच्या समोर ठेवली. तू व्यवस्थित नोट करून घेतलं ना नेत्रा? हो, त्यांनी जे सांगितलं तेच मी लिहिलं आहे. तुम्ही एकदा चेक करून घ्या. जुई, मलाच जर हे सगळं करायचं आहे तर तू कशासाठी आहेस? नेत्रा तुसडेपणाने बोलली. एनिवेज, तू जा आणि ही फाईल प्रोजेक्ट मॅनेजरला देते नेत्रा. जुई मग निघून गेली. ती जाताच नेत्राने एक नंबर डायल केला. मनू, लवकर ये. थोड्याच वेळात मनीषा तिच्या केबिनमध्ये आली. मनू, ही फाईल बघ. त्या मूर्ख जुईने बनवली आहे. मेहतानी नवीन काही मुद्दे सांगितले आहेत त्याची. यात बघ काही गफलत करता येते का? नेत्रा डोळ्यात राक्षसी चमक आणत बोलली. मनीषाने ती फाईल घेतली आणि त्यातले काही कागद काढून नवीन कागद जोडले. येस, आता ही बाराच्या भावात जाणार. नेक्स्ट मंथ याचा डेमो होईल तेव्हा खरंच अविनाश सर हिला हाकलून देतील. मनीषा डोळे मिचकावत बोलली. नेत्राने पण लगेच हसून तिला टाळी दिली. संध्याकाळ होत आलेली. जुईने तिचा डेस्क आवरला आणि पर्स घेऊन बाहेर पडली. समोरच वरुण बाईकवर तिची वाट बघत होता. तिने त्याला इग्नोर केलं आणि चालू लागली. जुई थांब. वरुण बाईक तिच्यासमोर उभी करत बोलला. वरुण, मला लेट होतं.
जुई घड्याळात बघत बोलली. जुई प्लीज, मला बोलायचं आहे तुझ्यासोबत. चल ना प्लीज. वरुण. जुईने आसपास पाहिलं. बाकी लोक त्यांच्याकडे बघत नाही. इथं जास्त वेळ थांबायला नको म्हणून ती त्याच्या गाडीवर बसली. थोड्याच वेळात वरुण तिला नेहमीच्या गार्डनमध्ये घेऊन आला. लवकर बोल. जुई तिथल्या बाकड्यावर बसत बोलली. Jui, I am really sorry. मला वाटलं असं डायरेक्ट लग्नाची मागणी घालून मी तुला सरप्राईज देईन म्हणून तुला काही न बोलता मी तुझ्या घरी आलो. मला नव्हतं माहीत की तुला याचा राग येईल आणि तू माझ्याशी बोलणं सोडून देशील. वरुण. वरुण, माझ्या वागण्यातून किंवा बोलण्यातून मी तुला असा काही सिग्नल दिला होता का? जुईने रागात विचारलं. नाही जुई, पण हे खरं आहे की तू मला आवडते. एका बायकोमध्ये मला जे हवं ते सगळं तुझ्यात आहे आणि म्हणून मी तुला मागणी घातली होती. वरुण. पण वरुण, आपण मित्र आहोत तर पहिलं तू मला विचारायला हवं होतं. असं डायरेक्ट नको जायला पाहिजे होतं. जुई वैतागून बोलली. I know, I am sorry for that. पण तुझा नकार असेल तर माझी काहीच हरकत नाही. पण प्लीज आपली फ्रेंडशिप नको तोडू. वरुण तोंड बारीक करून बोलला. वरुण, प्लीज don't mind, पण मला सध्या तरी लग्नाचा विचार करायचा नाही. जुई. ओके, जेव्हा करशील तेव्हा माझा विचार नक्की कर. मी वाट पाहीन. वरुण हसत बोलला. वरुण प्लीज, तू वाट नको पाहू. तुला खूप चांगली मुलगी मिळेल. तू स्वतः एवढा चांगला आहेस, तुला पण तुझ्यासारखी चांगली मुलगी मिळेल. जुई. तू वाईट आहेस का? वरुण त्याच्याकडे वैतागून पाहिलं. Okay, leave it. जेव्हा तुझा मूड असेल तेव्हा बोलू. चल आता तुला तुझ्या रूमवर सोडतो आणि उद्या येतो न्यायला. वरुण, मला उद्यापासून न्यायला यायची गरज नाही. जुई, तू अजून रागावली आहेस? वरुण, नाही, पण मी आज माझ्या फ्रेंडच्या घरी चालले आहे दोन आठवड्यासाठी. सो तिथूनच ऑफिसला जाईन. जुई, ओके. वरुण. रात्री जुईने तिची बॅग पॅक केली होती आणि रियाची वाट बघत होती. लवकर ये आणि दोन आठवड्यात आम्हाला विसरू नको. सृष्टी तिला मिठी मारत बोलली. हो गं, नाही विसरत. मला तर जायचं नाही, पण ही रिया ऐकतच नाही. जुई, जा, कर एन्जॉय. बघ काहीतरी नवीन करते का तुझ्या लाईफमध्ये. कदाचित कोणीतरी भेटून जाईल. सृष्टी डोळा मारत बोलली. मला जबरदस्त कॉन्फिडन्स आहे माझ्या खराब नशिबावर. आजपर्यंत जे जे हवं होतं ते ते दूर गेलं आहे आणि जे मिळालं त्यात फक्त कष्टच आहे. जुईचे डोळे पाणावले. ए रडूबाई, कधीतरी तुझं पण नशीब तुला साथ नक्कीच देईल. अपेक्षितपणे सृष्टी. माहीत नाही, पण माझ्यामुळे कुणालाच त्रास होऊ नये एवढीच इच्छा आहे.
जुई मामीचा त्रासिक चेहरा आठवत बोलली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. रियाचा होता. हे जुई, आम्ही खाली आहे लवकर ये. रिया बोलली आणि फोन कट केला. ओके सृष्टी, चल येते मी. त्या तिघींना पण सांग. जुईने सृष्टीचा निरोप घेतला आणि खाली येऊन गाडीमध्ये बसली. गाडीमध्ये अगोदरच राहुल आणि रिया बसले होते. Thanks जुई, तू हो बोलली म्हणून आणि आत्ता माझ्या मामाच्या घरी राहायला तयार झाली. नाहीतर एकटीलाच घरी ठेवावं लागलं असतं आणि मग मला किती काळजी लागून राहिली असती. राहुल गाडी ड्राईव्ह करत बोलला. ओहो, माझी काळजी करणार आला मोठा. इतकीच काळजी होती तर तू पण मुंबईमध्ये सेटल झाला असता, दिल्लीला जाऊन बसला नसता. रिया तोंड वाकडं करत बोलली. हे हे जुई, अगं तूच समजाव. आता डॅडाचा बिझनेस दिल्लीला आहे, त्याला मी काय करू? राहुल हसत बोलला. मग तू मुंबईमध्ये नवीन स्टार्ट कर. रिया तोंड फुगवून बोलली. ते तितकं सोपं नसतं गं. राहुल समजावत बोलला. ते काही नाही, तुझ्या मामांचा पण इथेच बिझनेस आहे ना, मग बघ ना त्यातच काहीतरी. रिया. रिया, अगं वेडी आहेस का? आमचा बिझनेस खूप छोटा आहे आणि मामाचा बिझनेस म्हणजे एकदम मोठी इंडस्ट्रीज आहे. तुला माहीत नाही, सध्या टॉप लेव्हल बिझनेसमॅनच्या लिस्टमध्ये माझ्या मामेभावाचं नाव आहे. तोच सगळं हँडल करतो. तो. राहुल पुढे काही बोलणार तेवढ्यात रियाने त्याला थांबवलं. बस, नको काही सांगू. तू मुंबईला येणार असशील तर फक्त बोल, नाहीतर जाऊ दे. माझं नशीब दिल्लीतच आहे असं समजेल. तर या रिया गाल फुगवून बोलली आणि राहुल हसायला लागला. तेवढ्यात त्यांची गाडी थांबली. चलो, आलो आपण. राहुल डोर ओपन करत बोलला. जुई आणि रियाने पण डोअर ओपन केला आणि बाहेर उतरले. रियाने समोर पाहिलं आणि पाहतच राहिलं. ओ my God, Rahul, हे तुझ्या मामाचं घर आहे? रिया तोंडावर हात ठेवून विचारत होती. जुईने पण मान वळवून त्या दिशेला पाहिलं आणि तिची पण तीच अवस्था झाली. कारण समोर एक भला मोठा बंगला होता. झाडांनी वेढलेला, रंगीबेरंगी कारंज्यांनी सजलेला. इतका सुंदर बंगला दोघी पण पहिल्यांदाच बघत होत्या. त्यामुळे त्यांची पापणी मिटतच नव्हती. ते लोक पार्किंगमध्ये होते. तिथून बंगल्याच्या गेटपर्यंत पूर्ण गार्डन होतं. रात्र असल्यामुळे लाईटच्या प्रकाशात तो बंगला फक्त झगमग करत होता. चला जायचं का? राहुलने विचारताच दोघी पण भानावर आल्या. जुई, कसला सॉलिड बंगला आहे गं. म्हणजे ते अगदी इंग्लिश मूवीमध्ये असतो ना बिझनेसमन लोकांचा तसाच. रिया जुईच्या कानात पुटपुटली. जुईने पण मानेनेच तिला दुजोरा दिला. किती आतमध्ये गेले तर हॉलमध्येच एक माणूस आणि दोन बायका बसलेल्या होत्या. राहुल, रिया. त्यातली एक बाई उठून लगेच त्यांच्या जवळ आली. ती राहुलची आई होती. आई, ही जुई, रियाचीच मैत्रीण. मी बोललो होतो ना तीच. आणि जुई, ही माझी आई रेवती आणि हे माझे मामा आणि मामी. राहुल सगळ्यांची ओळख करून देत बोलला. रिया लगेच पुढे जाऊन सगळ्यांच्या पाया पडली. तिचं बघून जुई पण पुढे गेली आणि मिस्टर आणि मिसेस देसाईंच्या पाया पडू लागली. अगं राहू दे, सुखी राहा. मिसेस देसाई तिला खांद्याला पकडून उठवत बोलल्या. अविनाशची मॉम. जुईने त्यांना हसून प्रतिसाद दिला तरी या मात्र गालातच जुईला पाहून हसत होती. चला डिनर करूया, मग कमल तुम्हाला तुमच्या रूम दाखवेल. मिसेस देसाई बोलल्या. डिनर करताना पुन्हा एकदा जुईला अवघडून आलेलं. कारण सगळे काटा चमचा वापरत होते आणि तिला ते जमत नव्हतं. बाकीचे सगळे गप्पा मारत असल्यामुळे त्यांचं तिच्याकडे लक्ष नव्हतं. तिने कसंबसं थोडंसं खाल्लं, पण आता इथून पुढचे पंधरा दिवस काय उपाशी राहायचं का? उगीच आलो इथं असं तिला झालं. डिनर झाल्यावर कमल त्या दोघींना घेऊन वरच्या पायऱ्या चढू लागली. जुईने मान वर करून पाहिलं. वरती मोठा झुंबर होता आणि हॉलच्या गोलाकार सगळ्या रूमच रूम होत्या. इतक्या मोठ्या घरात किती लोक राहत असतील? जुईने विचार करतच वरती जाऊ लागली. तेवढ्यात तिला काहीतरी आठवलं. तू मगाशी का हसत होती मला पाहून? जुईने हळूच रियाला विचारलं. अगं हे माझे सासरचे लोक आहेत म्हणून मी पाया पडले. पण तू का पाया पडली म्हणून मी हसले. तरी या पुन्हा हसत बोलली आणि जुईला ओशाळल्यासारखं वाटलं. खरंच आपण जाऊन पाया कशाला पडलो? काय वाटलं असेल त्यांना? शी, मी फक्त नमस्कार हॅलो करायचं सोडून पिक्चरमधल्यासारखं पाया पडत बसले. जुईने स्वतःच्या डोक्यावर टपली मारून घेतली. मॅडम, इथून सरळ जाऊन चौथी गेस्ट रूम तुमच्यासाठी आहे. कमल जुईला पायऱ्यांच्या एका साईडला इशारा करत बोलली. आम्हाला एकच रूम नाही का मिळणार जुई? नाही, या मॅडमची रूम त्या बाजूला आहे. या आता फॅमिलीमध्ये येणार आहेत ना, म्हणून त्यांना या साईडला रूम आहेत. कमल. हॅलो, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. मी तिच्यासोबतच गेस्ट रूममध्ये राहील. रिया लगेच बोलली. रिया नको, तू जा त्या रूममध्ये प्लीज. तसे मला एकटीलाच राहायचं आहे. जुई रियाला अडवत बोलली. रियाने तिच्याकडे रागात पाहिलं आणि मग दुसऱ्या बाजूला चालत गेली.
जुईने एक दीर्घ श्वास घेतला. तिला तिच्यासाठी रियाच्या लाईफमध्ये काहीच गडबड नको होती. आज रिया पहिल्यांदा तिच्या सासरच्या कोणाकडे तरी आलेली आणि म्हणूनच पहिल्याच दिवशी रियाचं खराब इम्प्रेशन पडू नये असं तिला वाटत होतं. तिने तिची बॅग घेतली आणि ज्या बाजूला कमल इशारा केला होता त्या बाजूला ती चालू लागली. तीन रूम गेल्यानंतर चौथ्या रूमच्या समोर येऊन ती थांबली. बाहेरून जबरदस्त सुंदर वाटत होती. तिने दरवाजा उघडला आणि एक मंद ओळखीचा सुगंध दरवळला. तिने मोबाईलचा टॉर्च सुरू केला आणि लाईट बटण शोधलं. बटण दाबताच रूम उजळून निघाली आणि ती रूम पाहून जुई चकित झाली. कारण रूम खरंच सुंदर होती. बापरे, या लोकांच्या गेस्ट रूम पण एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलच्या रूमला मागे टाकतील. जुई कडून बघत होती. तोंडातच पुटपुटली. तिने मनातच रूमच्या डिझायनरची स्तुती केली. तिने बॅगमधून नाईट ड्रेस काढला आणि वॉशरूममध्ये गेली. वॉशरूम पण खूप मोठं होतं. तिच्या मामाच्या घराएवढं. तिने मस्त शॉवर घेतला, शॅम्पूने केस धुतले आणि ड्रेस घालून गुणगुणतच बाहेर आली. वाव! समोरचा आलिशान बेड बघून तिच्या तोंडातून आपसुकच निघालं. ती पटकन थोडं पळतच गेली आणि बेडवर उडी मारून बसली. बेड पण तिच्या उडीसहित थोडा खाली वर जाऊन पुन्हा वर आला. तिला एकदा भारी वाटलं. तिने पांघरूण घेतली आणि केस तसेच बेडवर पसरून उशीवर डोकं टेकवलं. पुन्हा एकदा त्या ब्लँकेटचा ओळखीचा सुगंध नाकभर पसरला. कोणाचा असेल? याचा स्मेल का ओळखीचा वाटतंय? जाऊ दे, कितीतरी गेस्ट येत असतील, त्यांच्यापैकी कोणीतरी वापरत असेल असा विचार करून तिने डोळे मिटले. तिथे सगळे इतकं छान आणि आरामदायी होतं की लगेच तिची गाढ झोप लागली. त्याचवेळी, अविनाश, खूप लेट केला, जेवण वाढू का? मिसेस देसाईंनी वरती जाणाऱ्या अविनाशला हाक मारली. तसं तो तिथेच थांबला आणि मागे वळून त्याने त्याच्या मॉमकडे पाहिलं. नको, I don't like it. तो निर्विकारपणे बोलला आणि पुन्हा वरच्या पायऱ्या चढू लागला. अविनाश, तू ड्रिंक करून आलाय? मिसेस देसाईंनी पुन्हा विचारलं. मॉम, प्लीज तोंडात थांबताच त्रासून बोलला आणि पुढे जाऊन पुन्हा थांबला. मॉम, आपल्या वकिलाने सोहमला हायकोर्टमध्ये रिप्लाय दिला का? अविनाशने विचारलं. हो, आजच तुझ्या डॅडाचं बोलणं झालं, मिसेस देसाई म्हणाल्या. गुड नाईट अविनाश बोलला आणि पुन्हा भरभर पायऱ्या चढू लागला. मिसेस देसाईंनी एक सुस्कारा सोडला आणि त्या पण निघून गेल्या. अविनाश वरती आला. रात्रीचा एक वाजत आलेला. त्याला प्रचंड झोप लागलेली.
पॅसेजमधले बल्ब सुरूच होते. त्याने ते बंद केले आणि स्वतःच्या रूमचा दरवाजा उघडला. आतमध्ये पूर्ण काळोख होता. पण ती त्याची रूम होती, त्यामुळे त्याला प्रत्येक गोष्टीचा अंदाज होता आणि लाईट सुरू न करताच बेड गाठला आणि शर्ट काढून फेकून दिला. स्वतःला बेडवर झोकून दिल्यावर त्याला थोडं रिलॅक्स फील झालं. पण आज काहीतरी वेगळंच जाणवत होतं. काहीतरी वेगळा गंध होता. अगदी बेभान करणारा. क्षणभर त्याला वाटलं की लाईट ऑन करावी आणि बघावं इतका मोहक गंध कशाचा आहे. पण तो कंटाळला होता. मग त्याने इग्नोर केलं आणि डोळे मिटले. अविनाशला त्याच्या शरीरावर काहीतरी मुलायम पडल्यासारखं वाटलं तसं त्याला जाग आली. त्याने डोळे उघडले आणि समोर पाहिलं. गोरापान चेहरा, सरळ नाजूक नाक, नाजूक गुलाबी ओठ, काळेभोर पापणीने मिटलेले मनमोहक डोळे. ती एकदम जवळ होती त्याच्या. तो स्तब्ध होऊन पाहतच राहिला. किती मोहक आहे ही. स्वप्नात पण यायला लागली. जागेपुढे भास होत होता ते ठीक होतं. पण आत्ता डायरेक्ट रूममध्ये पण यायला लागली. का अशी येते? आवडते का आपल्याला? तो एकटाच तिच्याकडे बघत होता आणि त्यावेळी त्याच्या लक्षात आलं की तिचा हात त्याच्या उघड्या शरीरावर आहे. नकळत एक वेगळीच एक्साइटमेंट त्याच्या पूर्ण शरीरात भरून आली. तिच्या नाजूक मुलायम हातांचा स्पर्श त्याला बेभान करून गेला. त्याला आश्चर्य वाटलं. त्याने हात वर करून तिच्या रेशमी केसातून पाचची बोटे फिरवली. त्याला वाटलं आता ती गायब होईल. पण ती गोड हसली आणि तिने डोळे उघडले. डोळे उघडताच समोर त्याला पाहून तिची झोपच उडाली आणि तिने किंचाळण्यासाठी तोंड उघडलं. आ. पण तो लगेच उठला आणि त्याने हाताने तिचं तोंड दाबलं. Don't shut. तो रागात तिच्या घाबरलेल्या चेहऱ्याकडे बघत बोलला. तिचे डोळे इतके विस्फारलेले होते की ते बाहेर येतात की काय असं वाटत होतं आणि तो मात्र तिच्या डोळ्यात थोड्या वेळासाठी का होईना पण हरवून गेला होता. तिला आता तिच्या शरीराची ऊब जाणवू लागली तसं तिच्या शरीरावरचे केस ताठ झाले. ती लगेच त्याच्या तोंडावरचा हात पकडून दूर करण्याचा प्रयत्न करू लागली. त्याने पण यावेळी हात दूर केला आणि तोसुद्धा तिच्यापासून दूर झाला. तसे ती विजेच्या झटक्याने बाजूला व्हावं तसं बेडवरून बाजूला झाली. What are you doing here? तो उठून बेडवर बसताच बोलला. त्याला अजूनही विश्वास वाटत नव्हता की खरंच त्याच्या बेडवर त्याच्यासोबत झोपली होती. तुम्ही काय करत आहात इथे? ती दुसरीकडे बघत बोलली. चोरलेली नजर पाहून त्याच्या लक्षात आलं की त्याच्या शरीरावर शर्ट नाही.
तरी इकडेतिकडे पाहिलं. बाजूलाच शर्ट पडला होता. त्याने तो उचलला आणि घातला. This is my house. Avinash शर्टची button घालत बोलला आणि ती जास्तच घाबरली. तू काय करतेस इथे? त्याने विचारलं. रिया, राहुलची फ्रेंड, तिच्यासोबत आलेली. ही गेस्ट रूम दिलेली. जुई भीती कंट्रोल करत बोलली. तुला ही गेस्ट रूम वाटते? अविनाशने भुवया वर करून रूमकडे एक कटाक्ष टाकत विचारलं. रात्र होती, कळलं नाही. सॉरी, मी जाते. ती खाली मान घालून बोलली आणि लगेच दरवाजाकडे जाऊ लागली. स्टॉप. त्याचा मागून आवाज आला तसं ती मध्येच थांबली. आता हा हिटलर काय बोलतोय? एकतर रात्री इथं घालवली याचं टेन्शन आहे आणि तिने मागे ओढ त्याच्याकडे केविलवाण्या नजरेने पाहिलं. तुला काय मी टेडी बिअर वाटतो का? हं? How dare you hug me? हं? त्याने रागात विचारलं आणि तिचे धाबे दणाणले. आपण याला मिठी मारली? नाही नाही, हा खोटं बोलतो. आपल्याला रात्रीचे सगळे आठवते. आपल्याला कोणाचा स्पर्श पण झाला नाही. हा नक्कीच खोटं बोलत असणार. आता तिच्या नजरेत लाज आवरले पण सगळं एक साथ दिसलं. Say something, don't be stay here like statue. तो पुन्हा गरजला. Sorry sorry sir. पुन्हा असं नाही होणार. ती आवंढा गिळत बोलली. श्री स्वामी समर्थ.